या निवडीच्या निमित्तानं आपल्या तालुक्याचे लोकनेते सन्माननीय माजी आमदार मारुतरावजी पवार साहेब, त्याचबरोबर जिल्हा परिषदचे माजी सभापती, जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष दादा सोनवणे, त्याचबरोबर पंचायत समितीचे माजी सभापती लबडे पाटील, त्याचबरोबर ॲडव्होकेट देशमुख साहेब, त्याचबरोबर जिल्हा परिषद सदस्य महेंद्रशेठ काले, शिवसेनेचे नेते झुंजारराव देशमुख, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती किसन काका आणि या ठिकाणी उपस्थित स्टेजवरील सर्व मान्यवर आणि आजच्या या निवडीमध्ये खरेदी विक्री संघाच्या नवनिर्वाचित चेअरमनपदी सर्व नेत्यांच्या सहमतीने शिवाजी पाटील धंगे यांची चेअरमनपदी एकमुखाने निवड झाली. त्याचबरोबर व्हाईस चेअरमनपदी संतोष भाऊ लबडे यांची निवड झाली. सर्वप्रथम मी या खरेदी विक्री संघाच्या वतीनं या दो दोन्ही पदाधिकाऱ्यांचे या ठिकाणी मी यांना यांचं अभिनंदन करतो आणि या ठिकाणी आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, तुमचे या ठिकाणी संघाच्या वतीने आभार मानतो. आणि महत्त्वाचं म्हणजे भागुनाथ पाटील उशीर यांनी सांगितलंय, संघाच्या संघाच्या चळवळीमध्ये प्रगतीमध्ये सर्व संचालकांचा सहभाग आहे, नेत्यांचाही फार मोठा सहभाग या ठिकाणी आहे. कारण संघामध्ये सर्व नेत्यांची लोक असल्या कारणाने एका विचाराने या ठिकाणी संघाचं कामकाज केलं जातं. ज्या ठिकाणी बिनविरोध झालं, बिनविरोध निवड झाली, त्या ठिकाणी निश्चितपणे निवडाचाडी होत नाही आणि त्या ठिकाणी निश्चितपणे कॅशचे व्यवहार व्यवस्थित होतात, त्या ठिकाणी संघाचे व्यवहार व्यवस्थित चालतात. कुठलाही संस्था असो, त्या संस्थेमध्ये एका विचाराने जर काम केलं तर त्या संस्थेची प्रगती व्हायला वेळ लागत नाही. म्हणून संघाचे आपल्या सर्व नेत्यांचे या ठिकाणी आशीर्वाद असल्या कारणाने सर्व संचालक मंडळांनी या ठिकाणी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये गेल्या पंधरा वर्षापासून या ठिकाणी हा कारभार सुरू केलेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मक्काच्या बाबतीमध्ये आता निश्चितपणे भाऊ खरेदी करताना आज मार्केटला भाव जास्त आहे, त्याच्यामुळे कदाचित कॅशलेसच्या व्यवहाराच्या हिशोबाने इथंही भाव होईलच. असं आपल्याला संघाच्या बाबतीमध्ये तुमच्या सर्वांच्या मार्गदर्शनाने काय अजून काही नवीन करता येईल का काय, दिनेश भाऊच्या काळामध्ये आपण कीटकनाशकांचं वगैरे बी बियाणं तर सुरू केलंच आहे, अजून संघामध्ये काय करता येईल आपल्याला ते सर्वांच्या विचाराने आपल्याला हे ही गोष्ट करावं लागणार आहे. निश्चितपणे तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने हा संघ या ठिकाणी पुढे ये नाकारता येणार नाही. म्हणून या ठिकाणी मी सर्वप्रथम सर्व नेत्यांचे आभार मानतो आणि संयोजकांनी मला ती दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी संयोजकांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
त्यानंतर.